नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील राहुरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या राहुरी विधानसभा मतदारसंघात नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजे आणि नगर तालुक्यातील जेऊर आणि राहुरी तालुक्यातील वांभोरी राहुरी ही महसूल मंडळे आणि राहुरी नगरपालिकेचा या राहुरी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या राहुरी विधानसभा मतदारसंघास 223 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगर जिल्ह्यामध्ये एकूण 12 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत आणि 6 विधानसभा मतदारसंघ हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात. हा राहुरी विधानसभा मतदारसंघ देखील अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो आणि या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा राहुरी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या राहुरी विधानसभा मतदारसंघात 3 तालुक्यातील पाथर्डी, नगर आणि राहुरी या 3 तालुक्यांच्या काही भागांचा समावेश यामध्ये होतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राजक्त तनपुरे हे विजयी झाले होते. त्यांना 1,09,234 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे शिवाजी कर्डिले यांना 85,908 मते मिळाली होती. अशा प्रकारे 23,326 मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्राजक्त तनपुरे हे विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे शिवाजी कर्डिले हे विजयी झाले होते आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून भाजपचे शिवाजी कर्डिले हे दुसऱ्यांदा विजयी झाले होते.
या मतदारसंघात तनपुरे आणि कर्डिले यांचे वर्चस्व असल्याचं दिसून येते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मतविभाजन होऊन विद्यमान आमदार शिवाजी कर्डिले यांचाच 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील विजय झाला. त्यांनी शिवसेनेच्या उषा तनपुरे यांचा पराभव केला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. या 2014च्या विधानसभा निवडणुकीत उषा तनपुरे या शिवसेनेकडून निवडणूक लढल्या होत्या. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे पुत्र प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार होते आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती आणि आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत पाटील यांचे नातेवाईक प्राजक्त तनपुरे हे या मतदारसंघातून विजयी झाले आहेत आणि त्यांनी विद्यमान आमदार शिवाजी कर्डिले यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाचे मत ही नोटा आणि चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवारांना मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.